आणि मग पुढचं बघतो, ते पण करायचा प्रयत्न.
पाहिजे आणि पेशंटला त्रास नाही झाला पाहिजे. आमचं सांभाळा, तुमचं सांभाळा. जग जगता पेरी डागे मा- डागे चौक मार्गे जाऊ आपण. संचेती आणि रुबी हॉल ते वाचल, पेशंटला त्रास होणार नाही. बाहेरून जाऊ. जेवणावर कोण टीका करतोय? हा, आम्ही तरी कुठं जेवलो? तीन वाजले. सकाळी पावणे सहा पर्यंत कार्यक्रम चालला तो कराडी बायपासचा. झोपलोच नाहीत. सकाळी आंघोळ्या त्या केल्या, नऊ साडेनऊला बाहेर आलो आणि आयताच बसलो. आता तीन वाजले, मला भूक लागली. बरं मग आता भाकर खाऊ नाही का?
jarange patil आज मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. काल पुण्यामध्ये marathi बांधवांशी बोलताना बोलले, माझ्या सर्व marathi लेकरांना न्याय मिळावा त्याच्यासाठी हा शेवटचा लढा मी पूर्ण करणारच. मला प्राण देण्याची वेळ आली तरी चालेल, पण आरक्षण घेऊनच राहणार. सरकारला वाटत असेल marathi बांधवांनी मुंबईत येऊ नये तर त्यांनी लगेचच आरक्षणवरती तोडगा काढावा, नाहीतर असे दहा सरकार जरी आडवे आले तर आम्ही त्यांना घाबरत नाही. पुढे ते marathi बांधवांना म्हटले, सव्वीस तारखेला marathi बांधव कोणीही घरी बसू नका. जर आपण घरी बसलो तर सरकार आपल्याला कमजोर करेल, त्यामुळे हा शेवटचा लढण्यासाठी मुंबईला निघा. मराठ्याची ताकद पाहून सरकारचा थरकाप उडाला पाहिजे. एकदा सरकारला कळून द्या मराठा म्हणजे काय आणि मराठ्याच्या नादाला लागल्यावर काय होतं. मुंबईतील सर्व नेत्यांना मराठा बांधव एकत्र आल्यावर काय होतं हे मराठीची ताकद पाहून समजेलच आता. आज manoj jarangepatil मुंबईच्या दिशेने निघाले आहेत, परंतु त्यांना लोणावळ्यातच थांबण्याचे आदेश दिले आहेत.